मेना पालखीनं स्वागत केलं असतं का?
राजे, कशाला पाहिजे आम्हाला मेना पालखी? हे आमचे पाय आहेत, ते मेना पालखीच आहे.
ठीक, काय केलं
फक्त माझं दर्शन तुम्हाला घडावं. ज्या ज्या वेळी तुमचा प्रसंग आला त्या त्यावेळी मी दरबारात आलो आहे आणि तुम्हाला चार गोष्टी सांगून गेलो आहे.
याची कल्पना आहे मला, पण अचानक येण्याचं कारण मला नाही समजलं.
मग फार मोठं कारण आहे महाराज, तुमचा पहिला विवाह झाला
काय झाला?
हो ना,
आपल्या साक्षीनं झाला, आपल्या आशीर्वादानं झाला.
आणि तुम्हाला एक मुलगा झाला.
हो,
मुलगा झाला, पण काही दिवसाला तुमची पत्नी स्वर्गवासी झाली.
अवघ्या 15 दिवसात माझी पत्नी मुलाला जन्म देऊन तिला बाळंतरोग झाला आणि ती स्वर्गवासी झाली.
तुमच्यावर दुःखाचा डोंगर.
हो,
काय असं प्रकरण मंडळी म्हणजे महाराज आहे, ही गादी सुनी होण्यापेक्षा दुसरा विवाह करा आहे ना.
बरोबर आहे.
हो, पाठीमागनं लग्न केलं, परंतु पाठीमागची पत्नी आहे ना, त्याचा गरोदर आहे.
महाराज,
हा
पाठीमागून केलेली पत्नी की आता त्याला दिवस गेले
हो, दिवस गेले त्याला.
आम्हाला माहित नाही, परंतु तुम्ही अंतर्ज्ञानी आहात तुम्ही, तुम्हाला माहित पडलं.
हो हो हो.
अगदी आनंदाची बातमी सांगण्यासाठी आला तुम्ही.
पण महाराज आहे, कान खुले करून ऐका.
हा, काय?
तुमची पत्नी 9 महिने 9 दिवस झाले प्रस्तुत झाल्यानंतर तिला मुलगी होणार आहे.
हा हा, महाराज, ज्याप्रमाणे मुलाचा मी सांभाळ केला त्याप्रमाणे त्या जन्मणाऱ्या मुलीचाही मी चांगल्या प्रकारे सांभाळ करेन.
नाही महाराजा, त्या मुलीचं जर तुम्ही तोंड पाहिलं तर तुम्हाला मृत्यू हा अटळ आहे.
मग हा, नाही महाराज, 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 थांबा, महाराज, महाराज,
लगा या साधू गोसाव्यानं दरबार पेटवला. महाराज उठा, दमदार असू द्या. अजून आता उठा. महाराजांना उठवायला लागते आता.
महाराज, याला जर एवढं कळत असत तर ही भीक मागत बोंबलत फिरला असता का?
पीठ मागे गोसावी देव
अहो, मुलाचं तोंड जर बाप मरत असेल तर माणसानं मुलं काढायची बंद केली असती. कोण धडपडत बसतंय रातभर?
त्याचा ऐकताय वय मुलगी
हा, तिकडे काय आज जाऊन बघितलं नाही मुलगा आहे का मुलगी आहे?
मग का सोनोग्राफी केली आहे.
हा, काय तर बोलताय?
मुलीचं तोंड बघितल्यावर महाराज मरणार असं तो सांगून गेलाय.
हा, सांगून गेला.
मग तुम्ही नाराज होऊ नका, आम्हाला वाटतंय मुलगा होणार.
हा, मुलगा अहो, त्याने काय आज जाऊन बघितलं नाही.
मग आम्ही म्हणतोय ना मुलगा होणार तुम्हाला.
होय, याच्या अवलाद मुलगा पीठ मागून खाणार.
महाराज थांबा, असं करू नका, आमचा पगार अजून व्हायचा आहे.
लगा इथं त्यांचा जीव चालला, तुला पगारच पडले. मुलीचं तोंड बघितलं बघणार आहे ते. अजून आई साहेब 12-3 व्हायचं त्या.
सेवक,
हा
हा
माझी समजूत काढण्याचा प्रयत्न करू नका,
महाराज लयच कंटाळले.
माझी समजूत करण्याचा प्रयत्न करू नका, कारण माझ्या गुरुवरती माझा पूर्ण विश्वास आहे.
का
त्यांनी बोललेला शब्द खोटं कधी ठरत नाही.
हा
म्हणजे आमच्या नोकरावर
काळ्या दगडावरची रेघ आहे, ते सत्य सांगून गेले.
ह्याला एवढं करता ही बोंबलत फिरला असता
आम्ही म्हणतोय मुलगाच होणार तुम्हाला.
नाही नाही,
आता दाशीला मी विचारतो.
तो असं कर, मला ताबडतोब दासीला बोलून घे.
हा
तिला काय सांगत ते सगळं सांगतो.
बर बर दाशीला
त्या मुलीचं तोंड पाहिल्यानंतर मी मृत्युमुखी पडणार.
ए दाशीला हाक मार.
हे ऐश्वर्य राजगादी
असू द्या महाराज, धीर धरा. आम्ही दासीला बोलवून घेतो.
काय ते काय ते
दासीला बोलवून घेऊया. चल, आपल्या आई साहेबांजवळ दासीच आहे, है का नाही?
दाशीला बोल. हो
ए दासे, ए दासे, कोण रे, कोण रे?
ए दाशे,
आम्ही काय गुरावरच गडे आहे तुझ्या? कोण रे? चल बुडा.
महाराजांनी तुला बोलवलंय.
काय झालंय बोंबलाय?
महाराज बोलवतात.
महाराज कशासाठी?
ध्यानात आलंय त्यांच्या.
आता आम्हाला माहित आहे कशा बोलवते.
तो काय बोलतोय?
नो, ध्यानात काहीतरी आलंय, सांगायचं आहे, सांगायचंय तुम्हाला काहीतरी, सांगावं द्यायचंय तुम्हाला काहीतरी.
सरळ बोलायचं, सरळ बोलायचं.
कसं झालं? महाराजांनी बोलवले.
मी दरबारात मी कामाला आहे, पण तू मला पगार देत नाहीस.
तुम्ही नोकर, आम्ही नोकर, बरोबर आहे. नाही,
पगार देणार आहे वेगळा, पण तू काय बोलतोस मला?
तुझ्या तोंडाला तोंड कशाला देतोय? जेवढे सांगितलं तेवढे कर की बोखार सोड म्हणजे उडतंय कुणावर कशाला विचारायचं. महाराजांनी बोलवलं तेवढं सांगून मोकळं व्हायचं.
बोकड सोडल्यावर तुझ्याकडे सुटल्यावर काय करायचं?
आता कुणाकडे जायचं ते काय सांगता येत नाही. जा तुला बोलवलं.
हा?
महाराज बोलतात आता.
दासी आली, दासी.
नमस्कार महाराज.
बघ का महाराजाची नजर बघ रेड्यावानी कशी आहे.
महाराज दासीला बघून मस्तीला आला काय करू?
टवकारलंय टवकार लोकांचं लेकरू आहे.
ए दासे, ते भेऊ नको. तसाच काय प्रकार झाला, मी आडवा पडतो.
महाराज आले का? महाराजांनी गाव तोडलंय.
महाराजाने खोटा उपसला दिसतोय. दासे आहे दासे.
आपल्या आईजवळ आहे. आई साहेब, आई साहेबांजवळ, आई साहेबांजवळ आहे.
हा.
असे ये
बोला महाराज.
बाळ, आमच्या दरबारात राहून तू लहानाची मोठी झालीस.
होय महाराज,
आमचा विश्वास संपादन केलेली व्यक्ती फक्त तूच आहेस, म्हणून आमच्या राणी साहेबांच्या सेवेसाठी आम्ही तुमची निवड केली आहे.
बरोबर आहे महाराज.
फक्त एक काम करायचं, जोपर्यंत आमच्या राणी सरकार बाळंत होत नाही तोपर्यंत त्यांच्यावर पूर्ण लक्ष ठेवायचं.
काय करू
तिथून अजिबात हलणे नाही. राणी सरकारला पुत्ररत्न होतंय की कन्यारत्न होतंय याची कल्पना तुम्हाला असणे गरजेचं आहे.
महाराज?
आणि सत्य परिस्थिती मला सांगायची, यासाठी मी तुम्हाला बोलवलंय.
बरोबर आहे, तुम्ही काळजी करू नका महाराज, मी ह्यांच्यावर हलकत नाही.
ठीक, हा
आले आमच्यावर.
ठीक. नालायक आहे.
अहो नालायक काय ते महाराज, काय सांगू महाराज तुम्हाला.
माझा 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 विश्वास यांच्यावरती नाही.
अहो मला काय वाटायलंय, ह्या राजवाड्यात कामाला राहू का घरी जाऊ असं वाटायला लागलंय.
काय झालं?
एवढं ही लोक नालायक आहे ती. अहो सारखी माझ्या मागं मागं असते ती.
नका हानते आता, हानते महाराज आता. अरे आमची काय चूक आहे?
तिच्या मागं काय?
हा, आमची का चूक आहे?
तिच्या मागं काय आहे?
आम्हाला नाही म्हणते. बघ, काम सांगितलेलं नाही म्हणते, काम सांगितलेलं, सांगितलेलं काम.
काम सांगितलं नाही मग
महाराज कशा तुझ्या नादाला लागलाय? हा काय
काय? तुझ्या अंगात किडा आहे? तुझ्या अंगात किडा म्हणते ते?
माझ्या अंगात तेरा असला तर मी असा गप्प उभा राहिलो असतो महाराज. का माझी तिची काय पाक जळलं माझं, मी कशा जाणार
सांग भलं.
परत तिच्या वाटे गेला किंवा तिची तक्रार माझ्या कानावरती झाली, मारून टाकीन.
का आमच्या मरणावर उठली आहे? तुला बोलवलं बोलवलं.
मग गप कुत्र्यावानी बसायचं, जास्त पुढे पुढे बोलायचं नाही, आवाज बंद, जास्त बोलायचं नाही,
अगं
अरे गपकी सर माग.
एकदा सांगितलं नाही सर मागं. महाराज, हा
अशी मी सांगितलेलं काम अगदी फत्ते करून यायचं.
महाराज तुम्ही काळजीच करू नका.
मला मुलगा होतोय की मुलगी होते याची संपूर्ण अगदी खरी खरी बातमी माझ्या कानावरती सांगायची.
हा
हा सांगा.
येतो
हा महाराज,
बोला.
जाऊन घ्या.
मोठं बैल आहे असा निघायला लागला की महाराज. अहो आता एकदा सांगितलं म्हणजे झालं का नाही?
अरे जबाबदारीची गोष्ट आहे ही.
जबाबदारीची गोष्ट बरोबर आहे, त्यासाठी
हा, आई साहेब सांगितलं म्हणजे मला थांबायला सांगितलंय.
ठीक आहे.
हा, उद्या त्यांचं काय दुखायला लागलं, काय झालं?
येऊ मी?
हा, अहो म्हणजे प्रसंग कसला येतो काय माहितीये का महाराज?
अगदी बरोबर आहे, येऊ मी?
हा
या या या. आयला महाराजाचा बी पाय निघना. दासे सांगितलेलं देण्यात आहे का?
काय दासे, मुला मुलीचं अंतर तुला कळतं का?
काय रे?
मुलगी आहे का मुलगी आपला अंतर समजवायची.
हं?
मुलाला एवढी एवढी कुणी असते आणि मुलीला लहान चप्पल असते. आणि काय
म्हणून महाराज का नाही मारतात तुम्हाला.
बाई माणसाला काय बोलावं कसं सांगावं गोष्ट?
हा, लय हलकट माणूस तो.
बोलणार का तुझं बोलण्याचं पिल्लू तुझ्या आईचा ना आलाय तुझ्या तोंडात पाय घालू का तुझ्या? असू द्या, मुलगा हो मुलगी हो, आमच्या कानावरती बातमी घालायची.
काय हरकत नाही.
या आपण जोडीदार का बाई माणूस आहे, दासी आहे, ती नोकर आहे, आपण नोकर ती नोकर.
दासे आपल्यापेक्षा रेगील आहे. आपण बरोबर आहे पाहिजे.
असा म्हणून
दासे वाकवते आपल्याला.
नाईटीच कट करत काय तर.
फळा म्हणते का? फळा म्हणते.
काय झालं?
अरे फौजदार, डबल काढा, डबल काढा लवकर.
का रे का?
काढा म्हणते बहुतेक आई साहेब घाबरली काय?
आईचा नालायक तुझ्या.
नालायक आहे.
अरे डबर काढा म्हणजे लहान मुलाला आंघोळ घालण्यासाठी डबर काढा.
अंगू काढा
मग काय बोलतोय?
मग काय तर?
काय झालं?
म्हणलं आई साहेब
मुलगा झाला का मुलगी झाली?
हा, अरे हत्तीवर साखर वाटा.
महत्वाचं. अरे साखर बसून हाती वाट.
वाटला साखरवून हाती फेरव की तुला काय गेलाय
अरे बाबा, ऐसा डिलिव्हरी झाल्या.
झाले.
हो.
आई साहेब गेल्या, आपला डिलिव्हरी झाल्या
हे आई साहेब यायला ते मस्त आले काय आराम कर. काय बोलायचं कळते का?
नवा म्हणजे डिलिव्हरी झाली.
आणि बाळातून झाली म्हणायचं तुला. आई साहेब यायल्या.
आता बरं वाटतंय.
तुटला का बघ. तुटला का बघ.
आईचा नालायक शेंडा तुटला का म्हण. काय झालं? हत्तीवरून साखर वाटायची असं म्हणजे आनंदाची बातमी आहे.
काय झाले?
अरे बाबा, मुलगा झाला.
मुलगा बजरंगबली की जय.
बुवाला गाठ, बुवाला गाठ
हा, तो बुवा कुठे आहे? त्याला झाडाला बांधून त्याच्यावर बैल सोडणार आहे मी.
झाडाला घालून त्या आईचा बुवा त्याचा
कुठं आहे? महाराज, महाराज, आईला आनंदाची बातमी, त्याला मुलगा झाला, ती बुवा म्हणते मुलगी होणार. हा, मुलीचं तोंड बघितलं महाराज.
नाही नाही माझा मुलगा होणार.
महाराज जरा ढिलच पडले जरा.
आनंदाची बातमी.
महाराज, तुम्हाला मुलगा झाला, मुलगा.
हो, दासी सांगत आले.
आई साहेबांची डिलिव्हरी झाली, मुलगा झाला. सरूड फुगल्यावर फुगला.
मला काय झालं?
मुलगा.
मुलगा?
हो हो.
वा! लाख मरावे परंतु लाखाचा पोशिंदा मरू नये अशी परमेश्वराला कोडं पडलं असेल, म्हणून माझ्या गुरुभायांचा शब्द परमेश्वरानं खोटा केला आणि मला मुलगा झाला.
वा वा वा.
आम्ही काय सांगत होतो?
आणि तुम्ही त्या बुवाचा ऐकताय, आमच्या विश्वास नाही, बुवावर विश्वास.
पहिल्यांदाच गोष्ट अशी घडली की आमच्या महाराजांचा शब्द खोटा ठरला.
मग काय
ठीक आहे, मी माझं चरंत आयुष्य मला परत एक मुलगा झाला, पुत्ररत्न झालं, समाधान झालं.
तुला त्याला धावू द्या बुवाला, आम्हाला त्याला धावतो ना मला.
पाहूया,
अहो दासी सांगत आल्या मुलगा झाला.
परत लगा डिलिव्हरी. काय झालं महाराज?
काय आमचा विश्वास नाही, आमचा विश्वास नाही.
तुमच्यावरती माझा विश्वास नाही. नाही, त्या दाशीकडून मला ऐकायचं आहे. ती बाळातपणाला होती ना,
हा, हो हो, जवळ त्याच होत्या, दाशीच होत्या.
हा, मग ती नीट तिनं पाहिलं का नाही ती मला बघू दे, तिला विचारू दे.
दासीला बोल,
ए दासे, ए दासे, ये लवकर, महाराजांनी बोलवले. ऊन लय पडलं, ये लवकर.
दासी बोल, महाराज बोलवतात जा.
महाराज बोलवतात.
कोण घरला गेला नाही?
आमचं चाललंय, आमचं.
काय रे हरामखोरा, काय बडबड चालू आहे? चल तिकडे बाबू.
दाशी,
बोला महाराज.
आमच्या राणी सरकार बाळंतीण झाल्या
हो झाल्या.
झालं म्हणजे ही बातमी तर खरी आहे.
हो
आमच्या पोटी पुत्ररत्न झालं की कन्यारत्न झालं हे ताबडतोब आम्हाला सांगावं.
महाराज, मी तुम्हालाच सांगणार, मी दुसऱ्या कोणाला सांगणार नाही.
हा, बरोबर.
ते आम्हाला सांगितलंय तीच सांग बरं का, आम्हाला सांग ना.
आणि बघितलं का महाराज? हो,
मध्ये मध्ये अजिबात बोलायचं नाही. तिला बोलू देत ना, तिला बोलू दे. बोला, आमच्या पोटी काय झालं ते सांगा.
महाराज, ह्यांच्यासारखं मी खोटं बोलणार नाही.
शाबास.
हा, मी तुमचं अन्न खाल्लंय, तुमच्या खाल्लेल्या अन्नाला मी जागणार.
हा, बरोबर आहे.
हा, बरोबर आहे ना?
हो हो,
ही नालायक तशी नाही.
नाही काय ते त्यांच्या नादी लागायचं नाही.
हा, मी खरं सांगणार, मी खोटं बोलणार नाही.
शाबास.
अगं मुद्दाच बोल की.
सांग की.
लावल्या. काय झालं तेवढं सांग की. काय उगाच महिना बदला बदला.
बापरे, काय हा
महाराज, काय म्हणला तुम्ही?
मला मुलगा झाला की मुलगी?
एवढं सांगायला लगेच सांगणार, मी खोटं बोलणार नाही महाराज.
हो सांगा. नाही नाही,
आली बघा तिथेच आली बघा.
तू शांत बस की रे.
फिरून फिरून तिथेच येते.
महाराज, मुलगा झाला की मुलगी झाली?
बोला की मुलगी झाली? हा हा बोला.
महाराज, तुम्हाला खरं सांगू का? ए चुप बैस का?
हा हा
महाराज, तुम्हाला मुलगी झाली.
आईला दासी पण उलाटली. आपल्याला एक सांगितलं, आपल्याला एक सांगितलं. महाराज गोळ्या गोळ्या.
या एवढा हा ना दुःखी होऊन चालत नसतं.
आता थंड पडलं का?
नाल्याला पाणी तुला प्यायला नाही सांगितलं, तुला डोसक्याला होता
का बरं आणतोय आणि
आला
मला मुलगी झाली.
महाराज
वाईट झाला आता.
माझ्या डोळ्यासमोर माझा आता मृत्यू दिसायला लागला.
महाराज अहो महाराज दुःखी होऊ नका. याला
काय दुःख होऊ नको.
असू दे, असू दे महाराज,
मला मुलगी झाली, तिचं तोंड बघितलं बघितलं मी मरणार आहे रे.
महाराज महाराज मुलगी
देवा.
महाराज मुलीला तुम्ही जन्म दिलाय, त्या मुलीचे काय करायचं ठेवायची का नाही तुमच्या हातात आहे.
तुम्हीच बघा आता.
तुम्हीच बघा की आता तुम्ही जन्म दिलाय म्हणलं तुम्हाला कोण अडवणार? हा हे विचार करा की उगाच मुलगी नाही म्हणून रडत बसून चालेल
हे डोक्यात काय तर
सेवक,
बोला.
बरोबर तुम्ही बोललात.
मग
मग.
मी जन्म दिलाय, तिला जिवंत ठेवायची की तिला खलास करायची?
हा
खलास.
जो माणूस झाड लावतो ते झाड तोडण्याचा अधिकार त्या झाड लावलेल्या माणसाला सुद्धा असतो. हे विसरू नका. जन्म मी दिलाय, मी तिला जिवंत ठेवायची की तिला यमसदनी पाठवायचं हे माझं काम आहे. हे सेवक, तुम्ही आत्ताच्या आता ताबडतोब जायचं, ताबडतोब जायचं आणि ते मुलगी हिसकावून घेऊन तुमच्या ताब्यात घ्यायची.
बोला. बर. हा. बर.
दासीला आणायला लावतो मुलगीला.
हा, ते काही करा, कारण त्या मुलीचं तोंड मला पाहता येणार नाही.
बर. पण त्या मुलीचं करायचं काय?
मी गेलो सांगतो सांगतो त्या मुलीला काय करायचं.
काय काय
मुलगी हिसकावून घ्यायची, तसाच जंगलाचा रस्ता धरायचा, जंगलात न्यायची आणि ज्याप्रमाणे कोंबडं जिवंत पुरता.
जंगलात.